पुढची बातमी पाहूयात. आक्षेपार्ह स्टेटस ठेवून मराठी माणसाचा पुन्हा एकदा अपमान करण्यात आलाय आणि याच अपमान करणाऱ्या इसमाला मनसैनिकांनी चांगलाच चोप दिलेला आहे, त्याचा माज उतरवलेला आहे. दुकानदारानं या संदर्भामध्ये माफी सुद्धा मागितली. मुंबईच्या विक्रोळी परिसरातला हा सगळा व्हायरल व्हिडिओ आहे. मराठी माणसाला डिवचणारं एक व्हॉट्सॲप स्टेटस जे आहे ते या दुकानदारानं ठेवलेलं होतं आणि अखेर या दुकानदाराला मनसैनिकांनी त्याचा माज उतरवलेला आहे.
आग लागण्याचा प्रयत्न करत आहेत पण आग लागत नाही आहे. उलट जे असंभव होतं ते संभव करण्याचं काम सुद्धा आमचे नेते देवेंद्र फडणवीसजींनी केलं आहे आणि म्हणून महाराष्ट्राचं सर्वमान्य नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस आहेत. महानगरपालिकेची निवडणूक याकरिता जे काय कट कारस्थान चालू होतं त्याच्यात पण यश मिळालं नाहीये. पण माझी ही पण अपील आहे की कोणाची भावना दुखवेल असं कोणीही विधान केलं तर ते चुकीचंच आहे. प्रत्येक भाषेचा सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्रात राहून मराठी आणि मराठी माणसाच्या विरोधात भाष्य करणं हे चुकीचं आहे.
त्यामुळे आपण पाहतोय की कशा पद्धतीने एक व्हॉट्सॲप स्टेटस मराठी माणसाला डिवचणाऱ्या या दुकानदारानं टाकलेलं होतं आणि अखेर याच दुकानदाराचा माज जो आहे तो मनसैनिकांनी उतरवलेला आहे. आक्षेपार्ह स्टेटस ठेवून त्यानं पुन्हा एकदा मराठी माणसाचा अपमान मुंबईतल्या विक्रोळी भागामध्ये करण्यात आलेला होता आणि याच दुकानदाराचा माज जो आहे तो आता मनसैनिकांनी उतरवलेला आहे.